इंदिरानगर पोलीस ठाण्याने पकडले चेन स्नॅचर, अंबड पोलिसांनी केला पुढील तपास. इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक निरीक्षक अंकोलीकर व पोलीस अंमलदार सागर कोळी व जयलाल राठोड यांनी ट्रॅप लावून चैन साखळी चोरांना धाडसाने पकडले. त्यानंतर इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने आरोपी परवेज जावेद मणियार विसंबा याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून इंदिरानगर पोलीस ठाण्याचे चेन स्नॅचिंग चोरीचे सात गुन्हे उघडकीस आणून एकूण एक्क्याऐंशी ग्रॅम दोनशे नव्वद मिलीग्रॅम व एक पल्सर मोटरसायकल असे एकूण सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे चोवीस रुपयेचा मुद्देमाल हस्तगत केला. तसेच आरोपींकडून गुन्हा करताना वापरलेले घातक हत्यार लोखंडी धारदार कोयता हस्तगत केला. नमूद आरोपींपैकी इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील विसंबा यास ताब्यात घेऊन अंबड पोलीस ठाण्याने त्यास विश्वासात घेऊन बुद्धी कौशल्याचा वापर करून विचारपूस केली असता त्याने व त्याचे साथीदार नामे मनोज संजय ओतारी, अक्षय सुनील बोरकर यांनी अंबड पोलीस ठाणे हद्दीत खालीलप्रमाणे चेन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याचं कबूल केलं. सदर चोरी केलेला मुद्देमाल कोणास विकला माहिती दिल्याने सदर खालील गुन्ह्यातील एकूण चौदा तोळे तीन ग्रॅम वजनाचे सोने व गुन्हा करतेवेळी वापरलेली मोटरसायकल असा एकूण दहा लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपआयुक्त मोनिका राऊत, परिमंडळ दोन सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख, अंबड विभाग तसेच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुनील पवार, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकोलीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण सेंदळे, पोलीस उपनिरीक्षक भूषण सोनार, पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग गुणावत, पोलीस नामदार सागर परदेशी, पोलीस नामदार परदेशी, पोलीस नामदार जग जगझाप, पोलीस शिपाई मुश्रीफ शेख, पोलीस शिपाई योगेश जाधव, पोलीस शिपाई सौरभ माळी, पोलीस शिपाई प्रकाश नांगरे व महिला पोलीस अंमलदार श्यामल जोशी, पोलीस शिपाई करंचे, पोलीस शिपाई गाडवे, पोलीस शिपाई मते, पोलीस शिपाई भुरे, पोलीस शिपाई बोडके, पोलीस शिपाई शिंदे, पोलीस शिपाई राऊत, पोलीस शिपाई जाधव, पोलीस शिपाई भोये, पोलीस शिपाई निकम, पोलीस शिपाई पाटील, पोलीस शिपाई राठोड, पोलीस शिपाई मयूर पवार, पोलीस रुमाले यांनी केली आहे.
किती मुद्देमाल आणि किती आरोपी आहे आणि सध्या शहरात चैन स्नॅचिंग जी सुरू होती त्यावर किती पोस्ट पकडले आपण?
हॅलो नका रोल मॅडम.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामध्ये चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढण्याच्या अनुषंगाने स्टॉप अँड सर्चच्या कारवाया माननीय संदीप कर्णिक सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली सुरू झाल्या होत्या. अशाच स्टॉप अँड सर्चच्या कारवाया करत असताना इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी चार दिवसापूर्वी रेड हँड चेन स्नॅचर करणारी जी एक टोळी होती ती हाती लागली होती. त्या टोळीकडे अधिक चौकशी केली असता व तपास केला असता एकंदर नाशिक शहर आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणचे चौदा गुन्हे ओपन करण्यात आम्हाला यश आलेलं आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये गेलेला जो मुद्देमाल आहे, जवळजवळ वीस एक तोळ्यापर्यंत सोने आम्ही या ठिकाणी रिकवर केलेलं आहे आणि तो जो हे आहे मुद्देमाल आहे तर तो आता लवकरच फिर्यादी यांना परत देण्यात येणार आहे. सदर जी टोळी आहे ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत सात इसम असल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने तीन इसम आमच्या ताब्यामध्ये आहेत, चार इसम हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत. त्यांची पुढील कारवाई आम्ही या ठिकाणी करत आहोत.